नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, जो सवाल आपण सर्वांनी थंबनेलमध्ये पाहितला व जो सवाल आपण सर्वांनी टायटलमध्ये वाचला, ज्या सवालाच्या अनुसार काय दोन हजार सव्वीसमध्ये आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होऊ शकतो सहा हजार पार. ज्या पद्धतीनं हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय त्याच पद्धतीनं हा सवाल माझ्यासुद्धा मनात उपस्थित झालाय. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव हा आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की दोन हजार सव्वीसमध्ये काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव हा होऊ शकतो सहा हजार पार. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात अचूक उत्तर की दोन हजार सव्वीसमध्ये आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव सहा हजार पार होणार अथवा नाही. जर आपल्या सर्वांना सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि आत्तापर्यंत आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार काय दोन हजार सव्वीसमध्ये आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव सहा हजार होणार अथवा नाही. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात अचूक उत्तर की दोन हजार सव्वीसमध्ये सोयाबीनचा बाजारभाव सहा हजार होणार अथवा नाही. जर आपण सर्वांनी बघितले तर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो सोयाबीनचा बाजारभाव हा सध्याच्या कंडिशनला चार हजार रुपये प्रति क्विंटलपासून चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. देशातील सोयाबीनचा बाजारभाव हा सर्वस्वी सध्या अवलंबून आहे अमेरिकेवरती. जर अमेरिकेतून सकारात्मक बातमी आली तर देशात सोयाबीनचा बाजारभाव हा वाढताना दिसतोय आणि अमेरिकेतून नकारात्मक वार्ता आली तर देशातील सोयाबीनचा बाजारभाव हा घटताना दिसतोय.
म्हणजे देशातील सोयाबीनचा बाजारभाव दोन हजार सव्वीसमध्ये सहा हजार क्रॉस व्हायचा असेल तर आपल्याला अमेरिकेतून या ठिकाणी खूप मोठी पॉझिटिव्ह वार्ता यायला हवी. तर चला बघूयात की अमेरिकेमध्ये काय काय घडू शकते. बघा मित्रांनो, अमेरिकेनं चीन, बांगलादेश व इतर देशांसोबत अनुक्रमे सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन या बाबतीत मोठे मोठे करार केले आहेत आणि हे जे करार आहेत ते दोन हजार सव्वीसमध्ये कंप्लीट होणार आहेत. यानुसार जर विचार केला तर ऑर्डर फ्लो जो असणार आहे अमेरिकेचा तर तो तुम्हाला दोन हजार सव्वीसमध्ये पॅक दिसणार आहे. याच्यामुळे आपल्याला मागणी व पुरवठ्यामध्ये प्रचंड गॅप दिसणार आहे. याच्यामुळे सीबॉटवरती जो सोयाबीनचा बाजारभाव असणार आहे तो आपल्याला तेरा ते चौदा डॉलर प्रति बुशेल्सला सुद्धा गवसणी या ठिकाणी पूर्वार्धातच दोन हजार सव्वीसच्या घालताना दिसणार आहे. मग अमेरिकेत असं वातावरण राहिलं तर याचा सकारात्मक परिणाम देशातील सोयाबीनच्या दरावरती होणार आणि यामुळे देशातील सोयाबीनचा बाजारभाव हा दोन हजार सव्वीसमध्ये शंभर टक्के वाढणार आहे. पण प्रश्न उद्भवतो की दोन हजार सव्वीसमध्ये देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव सहा हजार होणार अथवा नाही, तर हे सर्वस्वी जरी अमेरिकेवरती अवलंबून असलं तरी देखील दुसरे काही असे फॅक्टर ते जर योग्य रीतीने घडले तरच सोयाबीनचा भाव सहा हजार होऊ शकतो. मग हे फॅक्टर कोणते समजून घ्या. यंदाच्या वर्षी देशातील सोयाबीनचं जे उत्पादन आहे ते तब्बल वीस ते पंचवीस टक्क्यांनी घटले. म्हणजे याचा अर्थ जर बघितला तर भविष्यात सोयाबीनची मागणी आणि सोयाबीनचा पुरवठा याच्यामध्ये खूप मोठा गॅप निर्माण होणार आहे. आपण जर बघितलं तर पंच्याण्णव लाख टन सोयाबीनच्या उत्पादनापैकी जवळपास दहा लाख टन जे सोयाबीन आहे ते बियाणासाठी वापरल्या जाणार आहे. उरलेल्या पंच्याऐंशी लाख टन सोयाबीनचा विचार केला तर याच्यामधून सोयाबीन जर प्रोसेस झालं तर जवळपास सत्तर लाख टन पेंड निर्माण होते. आणि तुम्हाला माहिती आहे की आपल्या देशाचीच गरज ही वार्षिक गरजेचा विचार केला तर सत्तर लाख टन आहे. आणि मागच्या वर्षी देशातून जी सोयाबीन निर्यात झाली होती ती तब्बल झाली होती या ठिकाणी वीस लाख टन. म्हणजे ओव्हरऑल सिच्युएशनचा जर आपण सर्वांनी या ठिकाणी विचार केला तर सोयाबीनच्या उत्पादनातील घट, सोयाबीन व सोयातेल यांची असणारी मागणी याच्यासह अमेरिकेतून येणारी सकारात्मक बाब, तर याच्यामुळे देशातील सोयाबीनचा जो बाजारभाव असणार आहे तो दोन हजार सव्वीसमध्ये आपल्या सर्वांना शंभर टक्के सहा हजार पार होताना दिसणार आहे. पण कधी या जर प्रश्नाचं उत्तर म्हटलं तर तो जून महिन्यात होण्याची शक्यता या ठिकाणी शाश्वत दिसत आहे.
तोपर्यंत तुम्हाला वाट बघावी लागेल एवढं मात्र शंभर टक्के खरं. तर ही आहे सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट की दोन हजार सव्वीसमध्ये जून जुलै महिन्यात सोयाबीनचा भाव हा शंभर टक्के होऊ शकतो सहा हजार पार. याचा विचार करून विक्रीचं करा नियोजन, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा भाव आहे तो कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो या ठिकाणी आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो. खूप खूप आभार.